हा, जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण माता रमाई आंबेडकर यांच्या जयंती उत्सवानिमित्त पाटण या ठिकाणी आहोत आणि इथला प्रत्यक्ष आपण कार्यक्रम पाहतोय. जय भीम. दोन्ही बी करूया. शिक्षण विभाग. जय भीम. जय भीम अध्यक्ष. जय भीम.
सर्वांनी शांततेचं सहकार्य करायचं आहे थोड्याच वेळात.
सर्वांनी शांत राहा. आदर्शांना वंदन करतो.
जय भीम, जय भीम.
आज माता रमाई जयंती
फोटो बी काढला. हो, पाठव.
या कार्यक्रमासाठी
हो.
अनावधानानं उपस्थित राहिलेले भंते सिरिसारो, महानाम शाक्यमुनी विद्यासन बुद्धिस्ट सेमिनारी, करवंडी, कोदिवडे, तालुका कर्जत, जिल्हा रायगडचे, त्यांनी उपसंपदा थायलंड येथे घेतलेली आहे. त्या भंतेंचं मी the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा शाखा पाटण तालुक्याच्या वतीनं
जय भीम बोळे सर.
आदरणीय एन.
एज्युकेशन.
एम. आगाने काकांना विनंती करतो की भंतेंचं पुष्प देऊन त्यांनी स्वागत करावं.
एक मिनिट ताई, जायचं होतं जरा थोडंसं. हो, हो, एक मिनिट हा, ताई, ताई, एक मिनिट हा.
साधू, साधू.
आदरणीय भंतेंचं स्वागत केलं, प्रथमतः करणं अनिवार्य होतं म्हणून मी त्यांचं स्वागत केलं आहे. या कार्यक्रमासाठी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मी पाटण तालुका भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष आदरणीय आनंदा गुजर साहेब यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं.
गुजर साहेब, जय भीम. जराशे गवळी साहेब.
तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना प्रथमतः त्रिवार वंदन. आज या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा पाटण तालुक्याचे सचिव यांनी जो प्रस्ताव मांडलेला आहे की गुजर साहेबांना या सभेचे अध्यक्ष, तर त्याला माझे अनुमोदन आहे.
जय भीम साहेब.
जय भीम.
जगत वंदनीय जगद्गुरु तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वभूषण महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस तीव्र अभिवादन.
पाहिजे.
तमाम बौद्धांची मातृसंस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका ममता सागर मीराताई आंबेडकर यांच्या अश्वगतीने चाललेल्या धम्ममंगल कार्यास पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय यशवंत आंबेडकर यांच्याही धम्ममंगल कार्यास पंचांग प्रणाम.
साहेब. बोला, बोला. गवळी साहेब काय म्हणताय? बरे आहेत ना?
त्याचप्रमाणे संस्थेचे राष्ट्रीय प्रमुख सल्लागार बहुजनांचे हृदय सम्राट ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्याही क्रांती सविनय जय भीम.
येत नाही का? बरं बरं, येईल की. पाठवतो ते तुम्हाला बघायला देतो पाठवून.
आज याच ठिकाणी प्रथमतः आपल्या या जयंतीच्या कार्यक्रमासाठी
येत असतात, पण तुम्ही आता बघायला ते तुमचं मार्ग चुकत असेल.
उपस्थित असणारे पूजनीय भंते यांनाही वंदन. आणि याच ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा शाखा.